रामकृष्ण हरी मंडळी, मी धनश्री काळे माझ्या ArthPurna ह्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. मंडळी मंडळी सगळ्यात पहिल्यांदा विश्व प्रार्थना घेऊया. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. येस, सो मंडळी पहा की मी स्वतः म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर आहे, तुम्हाला माहितीच आहे, आणि इन्शुरन्स ब्रोकर बरोबर पण कनेक्टेड आहे. सो बऱ्याचदा काय होतं की आमचे जे इन्व्हेस्टर्स आहेत ते पॅनिक होतात काही की आणि प्रश्न पडतो की नक्की आम्ही इन्व्हे इन्व्हेस्टमेंट केली आहे आता, म्हणजे विशेषतः जे मागच्या एक दीड वर्षात जे काही इन्व्हेस्टर्स आलेले आहेत, जे ऑनबोर्ड झालेले आहेत, तर ते तर जास्त पॅनिक झालेले आहेत की आम्ही तर गुंतवणूक केली होती एफ डी मध्ये, मग आणि त्याच्यामध्ये काहीच ग्रोथ नाहीये, इनफॅक्ट काही ठिकाणी निगेटिव्ह रिटर्न्स आहेत. सो नक्की काय विषय चालू आहे, मार्केटमध्ये काही होतच नाहीये. सो आत्ता जी काही मार्केटमध्ये सिच्युएशन आहे तर या सिच्युएशन त्या सिच्युएशन बाबत आज आपण थोडंसं डिस्कस करणार आहोत मंडळी. सो पहा की आत्ता खरं जे काही मार्केट पडले किंवा मार्केट सध्या मी असं म्हणेल की मार्केट जे आहे ते सध्या टाइम करेक्शन मधनं चाललेलं आहे. म्हणजे मागच्या वर्ष दीड वर्षामध्ये तुम्ही पाहिलं तर मार्केट साधारणतः पंचवीस हजार पाचशे ते सव्वीस हजार पाचशे या लेवलमध्येच मार्केट फिरते गोल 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 गोल. So this is like time correction mode आहे, म्हणजे खाली आलेलं नाहीये मार्केट, पण त्याच लेवलला मार्केट इथे फिरत आहे. ओके, सो याला टाइम करेक्शन असं म्हणतात, याला प्राइस करेक्शन, म्हणजे जर मार्केट खाली आलं तर त्याला प्राइस करेक्शन म्हणतात. परंतु आत्ता मार्केट सध्या आहे ते टाइम करेक्शन मोड मधून चालू चालू आहे. ओके, आणि साधारणतः मागच्या दीड वर्षापासून ही स्टोरी सुरू आहे. ओके, सो याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा पहा, मला हे सांगायचं की याच्यामध्ये पॅनिक होण्याचं किंवा त्रास घेण्याचं कुठलंही कारण नाही, कारण हे मार्केट आहे, इसी को बाबू मार्केट कहते हैं. ओके, कारण जर सगळं स्मूथली चाललं, आनंद आनंदाने चाललं तर सगळं जग दुनिया इथे इन्व्हेस्ट करायला येईल. ओके, सो याच्यामध्ये समजून घ्या की मार्केटमध्ये वोलॅटिलिटी किंवा अशा पद्धतीचं स्टॅग्नेशन जे आहे ते नक्कीच येत राहतं का, म्हणजे जुन्या हिस्टो हिस्टॉरिकल डेटानेही अनेकदा हे सिद्ध केलेलं आहे. ओके, आता पाहायचं म्हटलं तर आपला जो काही फंडामेंटल्स आहे त्याच्यामध्ये काही इश्यू आहेत का, तर नक्कीच नाही. म्हणजे पहा की सध्याचा जो काही क्वार्टर टू चा जो काही जीडीपीची जी ग्रोथ आली ती जवळपास एट पॉईंट टू पर्सेंटची आपली, म्हणजे F Q two F Y twenty सिक्सची जे काही आपला ग्रोथ रेट आहे जीडीपीचा तो जवळपास एट पॉईंट टू पर्सेंटेजचा हा ग्रोथ रेट आहे, which is excellent. Okay, so लक्षात घ्या की जीडीपी ग्रोथ जी आहे ती आपली एक्सलंट इन प्लेस आहे. याच्यानंतर जो काही एफ वाय ट्वेंटी सिक्सचा जो काही अंदाजे ग्रोथ रेट आपल्या इंटरनॅशनल मॉनिटरी पॉलिसी आहे किंवा जे काही एस एन पी आहे किंवा रिझर्व्ह बँक आहे, यांनी साधारणतः आपला जो काही ग्रोथ रेट आहे तो around six point two to साधारणतः सेव्हन पॉईंट थ्री या दरम्यान यांनी सांगितलं आहे की आपली ग्रोथ रेट आहे ती जे काही होणार आहे. ओके, म्हणजे साधारणतः धरून चला की six point two to seven point five पर्यंत आपला ग्रोथ रेट जो आहे जीडीपीचा हा राहणार आहे, असं यांनी ओव्हरऑल जो काही स्टडी केलेला आहे त्याच्यावरून हे सांगतायत. सो सांगायचा मुद्दा हा आहे की जीडीपी ग्रोथ आहे ती एक्सलेंट इन प्लेस आहे. क्वार्टर टू चे रिझल्ट जे आहे ते एक्सलेंट इन प्लेस आहे. So nothing to worry, definitely for sure. Okay, again apart from that जे काही आता टॅक्सेशनमध्ये जे काही रिलीज दिलेलं आहे, त्याच्यानंतर जे काही आपल्या आता जीएसटी मध्ये जे काही रिलीज दिलेलं आहे, ओके, आणि तिसरं म्हणजे जो काही रेपो रेटचा आता रिव्हर्सल चाललेला आहे, हे सगळे जे पॅरामीटर्स आहेत लक्षात घ्या मंडळी की जेव्हाही हे पॅरामीटर्स एकत्र मिळून येतात, म्हणजे आत्ता धरा की हा जो इन्व्हेस्टमेंटचा मी म्हणेल की एक प्रकारचा सुवर्ण काळ इथे चालू आहे. ओके, सो या का का तर लक्षात घ्या की जेव्हा असं असतं की आज लोक असं आहेत की आज खूप निगेटिव्हिटी मार्केटमध्ये पसरलेली आहे आणि सगळीकडे एक फिअरफुल आहे की मार्केटमध्ये काही होतच नाहीये, सगळीकडे खूप निगेटिव्ह रिटर्न म्हणजे इन्व्हेस्ट केलेले गुंतवणूक जे आहे ते निगेटिव्हमध्ये आहे आणि शिवाय की जे काही मार्केट जे आहे ते वाढतंय आणि परत खाली येतंय, काही ट्रम्पने नाटक केलं किंवा ह्या सारख्या निगेटिव्ह ग्लोबल न्यूज काहीतरी निगेटिव्हिटी चालू आहे. सो या पद्धतीच्या न्यूज ज्या आहेत त्या अशा काळामध्ये खूप जास्त फास्ट पसरत राहतात आणि यामुळे होतं काय की जे काही रिटेल इन्व्हेस्टर्स असतात ज्याच्यामध्ये अंदर की बात ज्यांना काही माहित नसतं, तर असे इन्व्हेस्टर्स काय होतात की अजून जास्त फिअरफुल होतात. आणि हा जे ऑपरेटर्स असतात किंवा जे मोठे इन्व्हेस्टर्स असतात, ओके, ज्यांना जो काही जे काही चांगले बिझनेस असतात ते चीप रेटमध्ये हवे असतात, तो बरोबर येते ते यावेळी बरोबर हा गेम खेळतात की जे काही चांगले शेअर्स असतात ते त्यावेळी खरेदी करतात. ओके, आता जसं तुम्हाला माहिती आहे की आपला जो काही पित्र पितृपक्षाचा जो काही काळ असतो, जो काही पंधरा वीस दिवसाचा, याच्यामध्ये जे काही मारवाडी लोक असतात किंवा जे काही बिझनेस करणारे लोक असतात त्याच्यामध्ये ते म्हणजे जोरात खरेदी करतात, कारण बाकीचे लोक असतात ते पितृपक्षामध्ये की हा अपवित्र काळ आहे, याच्यामध्ये खरेदी केली नाही पाहिजे. सो त्या काळामध्ये ते कुठली खरेदी करत नाहीत जे काही नॉर्मल आपल्यासारखी जे काही लोक आहेत. परंतु जे काही बिझनेसमन लोक असतात ते त्या काळामध्ये भरपूर खरेदी करतात, कारण त्यांना माहिती आहे की पुढे सणसूद येणार आहे. सो त्या काळामध्ये ते भरपूर त्या टाइममध्ये ते भरपूर त्याचा फायदा घेतात आणि खरेदी करतात. तर मी म्हणेल की आता हा जो काय आहे तो पितृ पंधरवडा चालू आहे किंवा पितृपक्ष चालू आहे आणि या काळामध्ये तुम्ही जी काही खरेदी करताल ती तुम्हाला पुढील काळामध्ये खूप चांगल्या त्याचा रिटर्न्स याच्यामध्ये मिळणार आहेत. डेफिनेटली याचं फळ जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे. तर आता अर्थात म्हणजे सांगायचा मुद्दा हा की जो काही जीएसटीचा जे काही रेट आपल्याला जे काही रिलीफ दिलेला आहे किंवा जे काही टॅक्सेशनचं रिलीफ आहे याच्या किंवा याचा इम्पॅक्ट कुठे येणार आहे की जो काही कन्झम्पशन आहे लोकांचं ते वाढणार आहे, कारण लोकांच्या हातामध्ये पैसा इथे खेळणार आहे. जे काही रिव्हर्स रेपो रेट तुम्ही हिस्टॉरिकली जरी पाहिलं म्हणजे आता जसं की कोरोना रेटच्या कोरोनाच्या अगोदर जवळपास जो काही इंटरेस्ट रेट जो होता तो साधारणतः साडेसहा पर्यंत वाढला होता, six point two five six point five पर्यंत गेला होता इंटरेस्ट रेट. तो कमी करत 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 जवळपास साधारणतः फोर पर्सेंट पर्यंत आला आणि त्यावेळी जो काही बुलरन झाला, कारण का तर अर्थात लोकांना इंटरेस्ट रेट जो आहे तो कमी मिळाला आणि त्याच्यामुळे जे काही लोन लोकांनी भराभर लोन घेतले आणि याच्यामुळे इकॉनॉमी जी काय आहे ती खूप फास्ट रन झाली, कारण कन्झम्पशन केलं गेलं भरपूर लोकांकडून, लोन घेतलं गेलं, त्यामुळे फायनान्सच्या कम किमती म्हणजे ज्या काही कंपन्या आहेत ते बिझनेस ग्रो झाले. सो हा जो काही इम्पॅक्ट आला, पॉझिटिव्ह इम्पॅक्ट, सो सेम आहे आत्ताही जे काही सायकल चालू आहे, जो काही सिक्स पॉईंट म्हणजे मागच्या साधारणतः फेब्रुवारीमध्ये जो काही सिक्स पॉईंट फाईव्हचा जो काही इंटरेस्ट रेट होता तो आता कमी करत करत फाईव्ह पॉईंट टू फाईव्ह पर्यंत आलेला. सो ह्या गोष्टीचा इम्पॅक्ट यायला ऍक्च्युली रिझल्ट दिसायला वेळ लागतो, कारण पहा की जी काही सायकल सुरू आहे आता आणि ह्या सायकलमध्ये जे काही ही निगेटिव्हिटी जास्त पसरवली जाते, जेणेकरून लोकांना जे काही आहे फिअर लोकांमध्ये पासली. म्हणजे आता जसं म्हटलं जातं मार्केटमध्ये कॉमन हे आहे की जेव्हा लोक ग्रीडी असतात तेव्हा इन्व्हेस्टमेंट न करता जेव्हा लोक फिअरफुल असतात that is the right time to invest. So this is the right time to invest more and more. Okay, आणि अगेन याच्यामध्ये तुम्ही जर पी रेट जर पाहिला, मार्केटचा पी ॲव्हरेज जर पी पाहिला तर तो देखील आता म्हणजे निफ्टी फिफ्टीचा जर ॲव्हरेज पाच वर्षाचा मीडियन ॲव्हरेज जर पी पाहिला तर तो साधारणतः बावीस पॉईंट तीन आहे आणि दहा वर्षाचा पी जर पाहिला तर साधारणतः तेवीस पॉईंट पाच आहे. म्हणजे एक किती महाग आहे बाबा आता मार्केट. आणि सध्याचा जो आजचा जर मार्केटचा पी पाहिला तर तो आहे बावीस पॉईंट पाच, म्हणजेच काय तो साधारणतः पाच वर्षाच्या ॲव्हरेज रेटला तो पी आहे. Okay, so which is a really very good sign. दहा वर्षाच्या तो खाली आहे. ओके, म्हणजेच काय की महाग नाहीये मार्केट, याचा अर्थ जो आहे तो असा याचा आपल्याला घ्यावा लागतो, राईट. सो हा मी म्हणेल की अगेन मार्केटमध्ये जे माझ्या मी इन्व्हेस्टर्सलाही सांगत असते की हा मार्केटमध्ये सेल चालू आहे, सेल सेल आणि sale. So buy it, grab it more and more at the cheaper rate. Okay, again याच्यामध्ये पुढची गोष्ट म्हणजे की आता मार्केट पडतंय का, तर साधारणतः पहा की मार्क खूप याच्यामध्ये डीप जर आपण घ्यायचं म्हटलं तर साधारणतः पहा की डी I again D आयचं याच्यामध्ये नेट बाईंग होत आहे डेफिनेटली. म्हणजे जे काही आपले म्युच्युअल फंड्स आहेत किंवा इन्शुरन्स जे काही युलिप प्लॅन्स असतात ते याच्यामध्ये डेफिनेटली आता सध्या बाईंग करत आहेत. परंतु एफ आय आय जे आहेत ओके ते आता याच्यामध्ये फारसं बाईंगमध्ये इंटरेस्ट रेट इंटरेस्ट रेट दाखवत नाहीये. तर याच्यामध्ये आता मरता मला जे काही म्हणजे मागील मी काही वर्षापासून जे ऑब्झर्व करते ते असं असतं की नॉर्मली ते लोक देखील आता सुट्टीच्या मूडमध्ये असतात, कारण this is out of India story. So तुम्हाला तर माहिती आहे की तिकडे त्यांच्या इकडे ख्रिसमस किंवा या गोष्टी जास्त सेलिब्रेट होतात. सो या केसमध्ये काय असतं की नॉर्मली हे बऱ्याचदा यांच्याकडे सुट्ट्या वगैरे चालू असतात. सो नॉर्मली आत्ता जे आहे ते F I I they are not showing so much interest in the buying. त्यांचं ते ते आत्ता सध्या जे आहे ते नाही. आता अर्थात याचं माझं हे कारण काही चुकीचं ॲझम्पशनही असू शकतं. तुम्हाला काही याचं करेक्ट ॲझम्पशन करेक्ट रिझन माहिती असेल तर नक्की मला कमेंट क्षेत्रामध्ये कळवा. I will be very happy की कोणीतरी माझ्याबरोबर पण हा अभ्यास करतोय. ओके, तर याच्यानंतर पुढची जर गोष्ट पाहिली तर F I I again F I I they are the net sellers आणि डी I जे आहे ते बाईंग करत आहेत याच्यामध्ये. म्हणजे एफ म्युच्युअल फंड जे आहे ते स्मार्टली काही जे काही कंपन्या त्यांना बिझनेस चांगले वाटतात ते बाय करत आहेत. सो राईट वे काय आहे याच्यामध्ये, तर पहा की अगेन लक्षात घ्या की जेव्हा हेवी बाईंग चालू होईल किंवा डी I देखील हेवी बाईंग चालू करतील, तर त्या परिस्थितीमध्ये पहा की कुठले बिझनेस त्यांच्याकडून जास्त सिलेक्ट केले जातात, की जे बिझनेस जे आहे ज्याच्यामध्ये हाय ग्रोथ आहे, रेव्हेन्यू ग्रोथ आहे, म्हणजे जास्तीत जास्त जिथे सेल्स होतोय आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे आपल्या कामाची गोष्ट की ईपीएस ग्रोथ होतीये, की पॅट ग्रोथ होती आणि ईपीएस ग्रोथ होतीये. ओके, सो असे बिझनेस जे आहेत ते जास्त प्रमाणात याच्यामधनं म्हणजे त्या एक particular running sector, rising sector आहे किंवा ग्रोईंग सेक्टर आहे आणि त्याच्यामधला जो काही बिझनेस वर्क करतोय तर तो बिझनेस देखील ग्रोईंग आहे, रेव्हेन्यू ग्रोईंग आहे, ईपीएस ग्रोईंग आहे. अशा पद्धतीचे बिझनेस जे आहेत ते पटकन या लोकांकडनं त्या केसमध्ये उचलले जातात. ओके, आणि मग या केसमध्ये त्यांचा पीई वाढतो आणि मग ते मल्टी बॅगर्स घडतात. Okay, so this is the right time to grab this type of multi bagger जिथे हाय ग्रोथ स्टोरी आहे, जिथे हाय जे काही पॅट ग्रोथ आहे, जिथे हाय ईपीएस ग्रोथ आहे. ओके, सो आता साधारणतः उदाहरण पहा की जसं की ते ट्रेंट आहे, ट्रेंटचा जो काही बिझनेस होता तो एका काळे एका काळामध्ये खूप हाय ग्रोथने ग्रो होत होता, ज्याच्यामधला झुडिओचा जो मेन बिझनेस होता त्याची आता ग्रोथ रेट कमी झालेली आहे. सो याच्यामध्ये काय झाले की इंटरेस्ट जो काही इंटरेस्ट आहे त्याच्यामधला जो काही या इन्व्हेस्टरचा तो कमी झालेला आहे आणि तो शेअर जो आहे तो साधारणतः चाळीस टक्क्याने आता जवळपास मागच्या एक वर्षात जर बघितलं तर आपण खाली आलेला आहे. ओके, तसं आपल्या देशामध्ये म्हणजे सगळ्यांना माहिती आपण वाईन्स किंवा ड्रिंक्स हे भरपूर प्रमाणात घेतले जातात, पण सुला वाईन्स, ओके, not wines, मला वाईन्स नव्हतं म्हणायचं, I guess वीस की आता अर्थात मला याच्यामधलं काही माहित नाहीये, मी जस्ट बोलतीये. Okay, don't take it as otherwise. पण सुला वाईन, सो वाईन माझ्या माहितीनुसार वाईनचा जो काही मार्केट आहे ते आपल्या भारतीय जे काही जनता आहे त्यांचं वाईन हे मार्केट नाही, वाईन हे नॉर्मली बाहेरच्या देशांमध्ये जास्त प्रमाणात घेतलं जातं, परंतु सुला वाईन जे काही आपल्या देशामध्ये जी कंपनी जी आहे जी वाईन्स मेन फोकस करते त्यांचा सेल्स ग्रोथ अर्थात निगेटिव्ह म्हणजे खूप खूप कमी प्रमाणात सेल्स असल्यामुळे जो काही शेअर आहे तो साधारणतः मागच्या एक वर्षामध्ये पन्नास टक्क्याने डाऊन आलेला आहे. सो जिथे ग्रोथ नाहीये ती त्या ठिकाणावरून हे जे काही इन्व्हेस्टर्स असतात, मोठे इन्व्हेस्टर, ते झपझप बाहेर पडतात, राईट. आता त्याच वर्सेस अगेन आता प्राज इंडस्ट्री म्हणजे एक काळ होता की मी खूप फॅन होते की जे काही म्हणजे मला जे काही ऐकलं ऐकायचं अगेन नितीन गडकरी यांची मुलाखत वगैरे ऐकलं ऐकले, त्याच्यामुळे मी इथेनॉल वगैरे याची खूप फॅन झाली होती की इथेनॉल तर देशामध्ये वाढतच आहे आणि खूप चांगल्या पद्धतीची इथे ग्रोथ होईल कारण खूप लोक इथेनॉल वापरतायत वगैरे. पण मला हे कळत नव्हतं की ती कंपनी काय करते, प्राज इंडस्ट्रीज काय करते. तो प्राज इंडस्ट्रीचे जो ग्रोथ रेट आहे तो निगेटिव्ह मध्ये आहे किंवा कमी आहे. सो या पद्धतीने त्याच्यामुळे झालंय काय की फिफ्टी नाईन पर्सेंटचे जे काही त्याचं व्हॅल्यू म्हणजे शेअर जो आहे तो खाली आलेला आहे मागच्या एका वर्षामध्ये, कारण सेल्स ग्रोथ कमी आहे. कारण अगेन याचं सिम्पल असतं की डिमांड नाहीये जो काही बिझनेस आहे किंवा त्या बिझनेसला तेवढी ग्रोथ करता येत नाहीये, हा साधा याच्यामध्ये फंड असतो. ओके, त्याच वर्सेस आता अगेन रिलॅक्सो, म्हणजे चप्पल तर सगळे आपण म्हणणार चप्पल तर सगळेच वापरणार, एवढी आपली एक करोड एकशे पन्नास करोडची जनता आहे तर सगळे चप्पल वापरतात वगैरे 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 गोष्टी. परंतु आता जसं रिलॅक्सो रिलॅक्सो सारखा बिझनेस जो आहे तो मागच्या एक वर्षामध्ये चाळीस टक्क्याने डाऊन आलेला आहे. तर हा खूप वरून डाऊन आलेला आहे, पण मागच्या एक वर्षातली स्टोरी पाहिली तर चाळीस टक्क्याने तो ग्राउंड आले डाऊन आलेला आहे. तर अर्थात जो काही मार्केट शेअर आहे तो समहाऊ रिलॅक्सोला कॅप्चर करता येत नाहीये, याचा हा अर्थ राहतो, बरोबर. तर याच पद्धतीने याच्या वर्सेस जसं आता व्ही टू रिटेल, मी मागे हा बिझनेस डिस्कस केलेला आहे. तर हा बिझनेस पहा की हा साध्या म्हणजे जे काही T two T three city जे असतात, tier tier two tier three, तिथे हे कपडे म्हणजे जसं तुम्हाला माहिती असेल अनलिमिटेड सारखे स्टोअर असतात, तसं यांचे अनलिमिटेड साधारणतः मी म्हणेल की मेट्रो सिटीजमध्ये वगैरे जास्त प्रमाणात असतं, पण व्ही टू रिटेल हे आहे ते कमी छोट्या छोट्या शहरांमध्ये हे जास्त काम करतात. तर यांची ग्रोथ जे रेट जे आहे तो प्रचंड आहे. सो मागच्या एक वर्षामध्ये या बिझनेसने सहाशे टक्क्याचे रिटर्न जे आहे ते इन्व्हेस्टर्सला मिळवून दिलेले आहेत आणि मागच्या साधारण एक महिन्यामध्ये पाहिलं तर तो फक्त साठ टक्क्याने तो डाऊन आलेला आहे. ओके, याच्यानंतर अगेन इंडिया शेल्टर सारखा बिझनेस जो खूप चांगला, आता हाही बिझनेस मी डिस्कस केलेला आहे माझ्या चॅनलवर. तर या बिझनेसने मागच्या एक वर्षामध्ये बावीस टक्क्याचे रिटर्न जे आहे ते इन्व्हेस्टर्सला मिळवून दिलेले आहेत आणि साधारणतः मागच्या एक वर्ष एक महिन्यामध्ये तो चार टक्क्याने डाऊन आलेला आहे. तर सांगायचा मुद्दा हा आहे की ज्या बिझनेसमध्ये ग्रोथ आहे तिथेच जेव्हा मार्केट वर्क होणार आहे, जेव्हा मार्केट रन होणार आहे, तर त्यावेळी हे बिझनेस जे आहेत ते कॅप्च केले जातील, त्यांचा पी त्यावेळी वाढेल, त्यांचा ईपीएस जो ग्रोथ रेट आहे त्यामुळे ईपीएस वाढणार आहे, पी वाढणार आहे. So they are going to be multibagger, right. So याच्यामध्ये अर्थात लक्षात घ्या की हा जो काही अभ्यास आहे, कुठले मल्टीबॅगर शोधायचे, कसे शोधायचे, याच्यासाठी तुम्ही अभ्यास करणं फार गरजेचं आहे. तुम्ही अगेन ही डायरेक्ट जाऊन ही इन्व्हेस्टमेंट करणं हे खूप चुकीचं आहे. आणि अगेन मी सांगितलं आज, कारण मी आज तुम्हाला सांगेल, मी आज इन्व्हेस्टेड असेल, पण उद्या जाऊन मी एक्झिस्ट एक्झिट जेव्हा करेल तेव्हा मी काही तुम्हाला सांगणार नाही की मी आज एक्झिट केलंय. त्यावेळी माझं एक्झिटचं रिझन मे बी मला ग्रोथ मिळाली किंवा मला ती इन्व्हेस्टमेंट नाही किंवा ती जे काही ग्रोथ रेट आहे ती कमी झाली, असे काही कारण असू शकतात. So you have to study on your own की जो काही अभ्यास जो आहे तो तुम्हालाच तुमचं करणं इथे गरजेचं आहे. अदरवाईज अगेन सगळ्यात सिम्पल वे आहे की mutual fund, start investing in the mutual fund. कारण हा जो काही अभ्यास आहे तो म्युच्युअल फंड इंटरनली स्वतः करत असतात की कोणते बिझनेस चांगल्या पद्धतीने ग्रो होत आहेत, कोणत्या कारण तुम्ही नेहमी पहा की कॉन कॉल जे काही इन्व्हे इन्व्हेस्टर्स जे काही कॉन कॉल्स होत असतात, जे काही मॅनेजमेंट बरोबर बोललं जात बोलणं होत असतं, त्यामध्ये बऱ्याचशा म्युच्युअल फंड कंपनी किंवा हे या पद्धतीचे इन्व्हेस्टर्स असतात ते तिथे प्रेझेंट असतात आणि ते समजून घेतात की कशा पद्धतीने बिझनेस, खूप छोटे छोटे प्रश्न या इन्व्हेस्टर कॉलमध्ये इथे विचारले जातात आणि लोक समजून घेतात की हा बिझनेस कसा ग्रो होतोय. सो सांगायचा मुद्दा काय की हा बिझनेस म्हणून त्याच्याकडे शेअर म्हणून न पाहता याच्याकडे बिझनेस म्हणून जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला हे कळेल की नक्की तो बिझनेस का ग्रो होतोय. आणि तुम्हाला हे समजून घ्यायचं नसेल तर ते पैसे तुम्ही म्युच्युअल फंडामध्ये टाकले तर म्युच्युअल फंड नक्कीच हा अभ्यास करून योग्य त्या बिझनेसमध्ये ती गुंतवणूक करणार आहे. इनफॅक्ट मी म्हणेल की रिटेल म्हणजे माझ्यासारख्या इन्व्हेस्टर्सपेक्षा mutual fund have a more data, they have a more like infra infrastructure to study that business in the deep. Okay, so in There is high probability की म्युच्युअल फंड्स हे नक्कीच चांगल्या पद्धतीचे याच्यामध्ये रिटर्न्स बनवू शकतात. ओके, सो सांगायचा मुद्दा हा आहे की तुम्ही एकतर तुम्ही स्वतः अभ्यास करून इन्व्हेस्टमेंट करा आणि मल्टीबॅगर्स रिटर्न तुम्ही बनवू श-, बनवू शकता, किंवा अदरवाईज म्युच्युअल फंडमध्ये तरी ॲटलिस्ट ही इन्व्हेस्टमेंट करा. आणि जो काही हा, अ, आपला जो काही, अ, सुवर्ण काळ चालू आहे आपल्या इकॉनॉमीचा, त्याचाही याच्यामधून तुम्ही फायदा घ्या. आत्ता टाइम आहे इन्व्हेस्टमेंट करण्याचा, कोणतीही फिअरफुल न राहता चांगले चांगले शेअर्स निवडा किंवा चांगले चांगले म्युच्युअल फंड्स निवडा. तुम्हाला माहित नसेल तर तुमच्या ॲडवाइज ॲडवायझर्सला कनेक्ट करा याच्यासाठी. तर अगेन अजून एक, अ, सांगायचा महत्त्वाचा मुद्दा की नक्की आत्ता का गुंतवणूक करायची, आत्ता केलं तर काय फायदा होईल. तर पहा की अगेन जसं मी म्हटलं की चीप रेटमध्ये म्हणजे तुम्हाला युनिट जे आहेत म्युच्युअल फंडाचे जे युनिट्स मिळणार आहेत फॉर एक्झाम्पल, ते तुम्हाला चीप रेटमध्ये मिळणार आहेत. ओके, सो याचा अर्थ काय की तुम्हाला, अ, आता अर्थात फॉर एक्झाम्पल पहा की तुमचं एखादं तुमचं, तुमचं मूल आहे किंवा तुमचे रिटायरमेंटचं स्वप्न आहे, तर ते त्याच्यासाठी तुम्हाला गरज आहे की पंचवीस लाख रुपयाचा जो काही कॉर्पस आहे तुम्हाला त्याच्यामधून बिल्ड करायचा आहे. तर हा कॉर्पस बिल्ड करण्यासाठी तुम्हाला जे काही गुंतवणूक लागणार आहे, तर नॉर्मल परिस्थितीमध्ये तुम्हाला ती गुंतवणूक धरा की तुम्हाला दहा लाख रुपये इथे गुंतवणूक लागणार असेल नॉर्मल परिस्थितीमध्ये, तर तीच गुंतवणूक इथे तुम्हाला कदाचित सात ते आठ लाख रुपयाचीच लागू शकते. म्हणजेच काय की आपल्या एक जाहिरात यायची आपली की, अ, वही दाम अगर, अ, वही सफेदी अगर कम दाम में मिले तो वो क्यों ले, ये ना ले, असं एक साधारणतः एक वाक्य होतं. तर सांगायचा मुद्दा हा की तुमची स्वप्न तुम्ही जर एक कमी गुंतवणूक करून तुम्ही जर पूर्ण करू शकत असाल तर का नाही. So this is the right time to invest. So जास्तीत जास्त आता तुम्ही ह्या, अ, जो काही मार्केट स्लॅगिश आहे, मार्केटमध्ये ग्रीडी, अ, मार्केटमध्ये फिअरफुलनेस आहे, त्याचा फायदा घ्या आणि जास्तीत जास्त आता तुम्ही मार्केटमध्ये गुंतवणूक करा. आणि तुम्हाला काही याच्याविषयी माहिती असेल किंवा तुम्ही डायरेक्ट म्युच्युअल फंड्समध्ये जरी इन्व्हेस्टेड असेल, तुम्हाला त्यावर कन्सल्टेशन हवं असेल किंवा तुम्हाला स्वतःची म्युच्युअल फंडाची इन्व्हेस्टमेंट गुंतवणूक सुरू करायची असेल तरी देखील तुम्ही आम्हाला याच्यासाठी, अ, कनेक्ट करू शकता. ओके, सो मंडळी आशा करते की, अ, मी दिलेली ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर नक्की हा व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.